महायुतीचे सरकार अडचणीच्या काळात मदत करणारे सरकार, युवा नेते गौरव नायकवडी. वाळवा येथे महिलांचा संवाद मेळावा उत्साहात. मुख्यमंत्री लाडकी बहीण संपर्क अभियान अंतर्गत वाळवा परिसरातील महिलांचा संवाद मेळावा इस्लामपूर विधानसभा शिवसेना प्रभारी युवा नेते गौरव नायकवाडी आणि स्नेहल नायकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय नागनाथ अण्णांच्या स्मारकामध्ये संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना गौरव नायकवाडी यांनी महायुती सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण, शेतकरी वीज बिल माफी, लाडका भाऊ, मुलीला शिक्षणात फी सवलत, शेतकऱ्यांना पी एम किसान योजना, नमो किसान योजनेमार्फत मिळणारे पैसे या योजनेची माहिती दिली. महायुती लोकांना अडचणीच्या काळात मदत करणारे सरकार आहे. महायुतीच्या काळातच झालेल्या रस्ते आणि विकास कामाची माहिती दिली. महाविकास आघाडीच्या काळात अठरा तास विजेचे लोड शेडिंग होते, विकास कामे ठप्प होती, ही आठवण करून दिली. स्नेहल नायकवाडी म्हणाल्या, भविष्यात महिलांनी सक्षम झाले पाहिजे. प्रामाणिकपणे मुख्यमंत्री eknathshinde साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. यावेळी बोलताना अनेक महिलांनी कृतज्ञता व्यक्त केली. तेजस्विनी शहा यांचा फनी गेम पैठणी लकी ड्रॉचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच संदेश कांबळे, माजी उपसरपंच पोपट आहेर, ग्रामपंचायत सदस्य शर्मिले आहेर, आशा कदम, अपर्णा साळुंखे, प्रतिभा मुळीक, सुमन कांबळे, उमेश घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक, उमेश कानडे, नंदू गावडे, अनिकेत दवंग उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Walwa.